सोलापुरातील प्रसिद्ध व्यापारी अचल ऑटोमोबाईल्सचे मालक सुहास हुंबरवाडी यांना पाच कोटी रुपयाची खंडणी मागणाऱ्या पाच आरोपींना बार्शी पोलिसांनी रंगेहात पकडले आहे.
सुहास हुंबरवाडी नावाचे फिर्यादी पोलीस स्टेशनला आले होते. त्यांनी माननीय पोलीस मनसावले साहेबांना भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की काही जे पाच सहा लोक आहेत ते त्यांचं जागेचा व्यवहार आहे दोन हजार सहाचा. त्यातील फिर्यादीने जागा खरेदी दोन हजार सहाला केलेली होती आणि त्या जागेमध्ये काहीतरी खरेदीत घोटाळा झालेला आहे असं म्हणून जे एक पत्रकार आहेत दुबे म्हणून, त्यांनी त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी एक अर्ज केले होते. ते अर्ज परत घेतो, मला पाच सहा कोटी रुपये खंडणी द्या, या कारणावरून त्यांनी सहा महिन्यापासून फिर्यादीला फोन करून भेटी घेऊन त्रास देत होते. आणि त्यांच्यामध्ये बार्शीतले एक प्राध्यापक बिचितकर म्हणून आहेत, त्यांच्या मध्यस्थीने सुहास हुंबरवाडी यांनी त्यांना बार्शीमध्ये दोन तीन वेळा बोलून त्यांच्या बैठका झाल्या आणि पाच कोटी रुपयापैकी काल एकतीस तारखेला संध्याकाळी सात वाजता सात सव्वा सात वाजता चाळीस लाख रुपये रोख कॅश, चार कोटी छप्पन लाखाचे कॅश चेक आणि स्टॅम्पवरती प्रतिज्ञापत्र लिहून देण्याचा व्यवहार त्यांचा चालू असताना फिर्यादीने फोन केला की आमचा व्यवहार असा असा चालू आहे, आपण या, असं म्हणल्यानंतर आम्ही पी एस I Bodnapode वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला. पाच आरोपी अटक केलेले, त्यांच्याकडनं रोख चा चाळीस लाख रुपये रक्कम जप्त केलेली आहे. चेक बारा चेक जे सह्या करून दिले होते फिर्यादीने ते जप्त केलेले आहेत. एक क्रेटा गाडी, पाच मोबाईल असा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. त्यांच्या विरुद्ध I P C तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद आणि चौतीसच्या प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
सुहास हंबरवाडी यांच्या सोलापुराच्या मुख्य बाजारपेठेत सोळा एकर जमीन होती. या जमिनीवर शासनाचे आरक्षण होते, ते डिसेंबर दोन हजार सोळाला शासनाकडून उठवण्यात आले. सदर आरक्षण चुकीच्या पद्धतीने उठवलं असल्याची तक्रार पोलीस महासंचालक यांच्याकडे आरोपींनी केली होती. सदर तक्रारी अर्ज सोलापूर गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. सदर तक्रारी अर्ज मागे घेण्यासाठी आरोपींनी सहा कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. तडजोड अंती पाच कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा तडजोड झाली. त्यातली काही रक्कम आणि चेक बार्शी येथे देण्याचे ठरले होते. याविषयी फिर्यादी सुहास हंबरवाडी यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. त्यानुसार पोलिसांनी आज सापळा रचला व चाळीस लाख रुपयांच्या रोकडासह बारा चेक आणि पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे. बार्शीचे पोलीस उपाधीक्षक विजय कबाडे आणि पोलीस निरीक्षक गजेंद्र मनसावले यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, महालाईव्ह टीव्ही, बार्शी.